नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे मका. आज आपण बघणार आहोत की मका पिकाला दुसरी फवारणी कधी आणि कोणती करायला हवी या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. आणि इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, लाईक करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण ह्या पद्धतीचा फायदा होईल. ज्या प्रकारे बरेचसे शेतकरी ह्या पद्धतीचा अवलंब करून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेऊन फायदा घेत आहे, त्याच प्रकारे इतर शेतकऱ्यांना पण ह्या पद्धतीचा पुरेपूर फायदा होईल. त्यासाठी नक्कीच शेअर करा. आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्की डाउनलोड करा. बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या पद्धतीचा खूप भन्नाट पद्धतीचा फायदा होतोय, तर त्याच प्रकारे तुम्हाला पण नक्कीच फायदा होईल. कारण अमृत पॅटर्न शेती ॲपमध्ये एकदम सविस्तर भाषेमध्ये ए टू झेड पद्धतीने सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत प्रत्येक पिकाची माहिती ही चांगल्या प्रकारे दिलेली आहे. आणि अवघ्या सात राज्यांमध्ये ह्या पद्धतीचा अवलंब करून प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून बरेच शेतकरी फायदा घेत आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पण अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून या पद्धतीचा फायदा घेऊन कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण बघूया की मका पिकाला दुसरी फवारणी कधी आणि कोणती करायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, मका पिकाला दुसरी फवारणी ही पहिली फवारणी घेतल्यानंतर दहा ते बारा दिवसादरम्यान करणे गरजेचे आहे. जर आपल्या शेतामध्ये मका या पिकावर रोगाचा प्रादुर्भाव कमी असेल तर पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान सुद्धा आपण दुसरी फवारणी करू शकता. मका फवारणी करत असताना कोणकोणत्या प्रकारच्या औषधी घ्यायला हवी, चला तर आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, मका पिकाला दुसरी फवारणी घेत असताना ॲसिफेट हे पंच्याहत्तर पर्सेंट तीस ग्रॅम सोबत कॉम्बिनेशनमध्ये इमिडाक्लोप्राइड सतरा पॉईंट आठ टक्के हे दहा मिली घ्यायचं आहे. जर मका पिकावर बुरशीचा जर प्रादुर्भाव असेल तर सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला ब्लू कॉपर हे तीस ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच मका पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होत नसल्यास आपल्याला फवारणीमध्ये इसाबियन हे चाळीस एम एल घ्यायचं आहे. पंधरा ते वीस लिटर पंपसाठी ही सर्व औषधे आपल्याला घ्यायची आहे. परत एकदा सांगते, ॲसिफेट हे तीस ग्रॅम पंच्याहत्तर पर्सेंट, इमिडाक्लोप्राइड सतरा पॉईंट आठ टक्के दहा मिली. मका पिकावर जर बुरशीचा प्रादुर्भाव असेल तर सोबत कॉम्बिनेशनमध्ये ब्लू कॉपर तीस ग्रॅम. तसेच मका पिकाची जर वाढ चांगल्या प्रकारे होत नसेल तर इसाबियन हे चाळीस मिली. हे सर्व आपल्याला पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचे आहे.
तर अशा प्रकारे मका या पिकावर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. वरील औषधीचे प्रमाण हे पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण दुसरी फवारणी दहा ते बारा दिवसात घेऊ शकता. रोगाचा प्रादुर्भाव कमी असेल तर आपण पंधरा दिवसात पण ही फवारणी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण आपल्याला कोणत्याही व्हिडिओची माहिती ही स्टेप बाय स्टेप मिळत राहील. आणि प्लेस्टोरवर जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्की डाउनलोड करा. धन्यवाद.